नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. अशाच एका जुन्या क्लायंटबद्दल बोलणार आहे. त्यांचं नाव आहे मिस्टर कारंडे, वय साठ. प्रॉब्लेम काय तर high blood pressure, back pain, त्याच्यानंतर सायटिका, गॉल ब्लॅडरची सर्जरी झालेली आहे, हर्निया आहे आणि त्याच्याबरोबर डॉक्टरांनी बॅक पेन बंद करण्यासाठी त्यांना बॅकची सर्जरी करायला सांगितली आहे. आणि त्यासाठी जर तुमचं वजन दहा किलो कमी झालं मिस्टर कारंडे तर तुमची सर्जरी टळेल असं त्यांना सांगितल्यामुळे मिस्टर कारंडे हे माझ्याकडे आले. अर्थात ही जुनी केस आहे माझी. मी त्यांना सरळ सांगितलं की मी तुमचं वजन हे दहा किलो नक्की कमी करून देईन. तुमचं वय साठ आहे, तुम्ही आजपर्यंत वर्कआउट तसा कधी केलेला नाहीये, स्ट्रेनियस वर्कआउटची तुम्हाला सवय नाहीये आणि वय लक्षात घेता मी तुम्हाला स्ट्रेनियस एक्सरसाइज देणं शक्य नाहीये. मॉरल ऑफ the story, तुमचं वजन तर कमी होईलच, फक्त थोडासा वेळ लागेल आणि तेवढा पेशन्स तुम्हाला ठेवायला पाहिजे. त्याप्रमाणे ते जॉईन झाले आणि त्यांचा जो प्रोग्राम होता एम ओ बी पस्तीस अकरा बारा तो मी त्यांना कंप्लीट करून दिला. थोडक्यात त्यांचं अकरा किलोच्या ऐवजी साडेदहा किलो weight loss झाला. त्यांचं बॅक पेन हे पूर्णपणे बंद झालं. सायटिका पेन बंद करण्याचे जे माझे स्पेशल एक्सरसाइज आहेत ते मी त्यांना दिले, त्यामुळे सायटिका पेनही त्यांचा कमी झाला. थोडक्यात तुम्ही ज्या कारणासाठी माझ्याकडे येता ते प्रॉब्लेम किंवा ती कारणं तुमच्या आयुष्यातनं नक्कीच निघून जातात. आता दुसरी गोष्ट अशी आहे की सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या बाबतीत सांगायचं की हा माणूस स्वतः अत्यंत काटेकोर होता की ठरलेल्या वेळेला कारंडे हे दिसणार म्हणजे दिसणार. संध्याकाळी सहाची जर त्यांची व्यायामाची वेळ होती तर मी जर सातला तिथं पोचलेली असेल काही कारणाने तर हा माणूस सातला वर्कआउट करून शवासनात गेलेला असायचा, किंवा मी साडेपाचला गेले तर अर्ध्या तासाने कारंडे तिथे आलेले असायचे, कारण माझी सहाची बॅच आहे. आणि ते अत्यंत वेळेच्या बाबतीत पर्टिक्युलर होते, एक्सरसाइजच्या बाबतीत पर्टिक्युलर होते. फालतू गप्पा मारत कधीतरी ग-, गप्पा मारत बसलेत आणि टवाळक्या केल्यात असं कधीही नव्हतं. म्हणजे तुम्ही टवाळक्या करू नयेत असं माझं म्हणणं नाहीये, पण आपलं एम काय आहे, आपण कशासाठी जॉईन केलेलं आहे हे लक्षात घेऊन जर तुम्ही व्यायाम केलात, स्वतःला वेळ दिलात तर आयुष्यातले निम्म्यापेक्षा जास्त प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होऊ शकतात. So think fit, stay fit. आजच वृषालीजला भेट द्या.